जय जय रघुवीर समर्थ. देहे रक्षणा कारणे यत्न केला, परी शेवटी काळ घेवोनि गेला. करी रे मना भक्तिया राघवाची, पुढे अंतरी सोडी चिंता भवाची. जय जय रघुवीर समर्थ. श्रोता वक्ता श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम. आपल्या सर्वांच्या हृदयस्थ वसणाऱ्या आत्मारामास साष्टांग प्रणिपात करून मनोबोध एक अंतर्यात्रा हा श्री समर्थ रामदास स्वामी विरचित मनाच्या श्लोकाचं जे आपण चिंतन करत आहोत, सज्जन हो, आज आपण त्यातील श्लोक क्रमांक सव्वीसचं चिंतन बघूयात. गेल्या श्लोकामध्ये समर्थांनी आमच्यासारख्या प्रापंचिकांना एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट सांगितली की या प्रपंचाच्या गडबडीमध्येच, धामधुमीमध्येच बाळा भगवंताच्या नामाची उपासना तू बसव. हा प्रपंच असाच रिझवत ठेवणारा आहे. सुखाची घडी लोटता सुख आहे. सतत तो या नामस्मरण रूपी साधनेला पुढे ढकलत राहतो. हे झाल्यावर करू, ते झाल्यावर करू, पण आयुष्याची अंतिम घटिका जरी जवळ आली ना तरी मनुष्य नाम काही केल्या घेत नाही. म्हणून संत अगदी काकुळतीला येऊन आमच्यासारख्या सामान्य जीवांना सांगतात, मना वीट मानू नको बोलण्याचा, पुढे मागुता राम जोडेल कैचा. अरे आमचं ऐका, आम्हाला तुमच्याकडून दुसरं काहीही नकोय, तुमच्या हिताचं, तुमच्या कल्याणाचं आम्ही सांगतो. भगवंताचं नाम तुम्ही निरंतर घ्या. हा प्रपंच हा अशाच पद्धतीने चालू असतो. संतांचा हा आर्जव, संतांची ही काकुळती आम्हाला कळते खरं, पण जीवाची स्थिती अशी असते ना की जीव देखील आपल्या मनामधलं शल्य संतांच्या समोर अगदी मनापासून उघडं करून सांगतो. बघा बघा हा श्रोता वक्ता श्रीराम समर्थ ही जे मी नेहमी श्लोकाच्या आधी आपल्या समोर वक्तव्य जे करत असतो श्लोकाच्या आधाराने, सज्जनो ही गोष्ट समजून घ्या की इथं श्रोता अर्थात आम्ही जीव मंडळी आणि वक्ता अर्थात समर्थांसारखे आत्मज्ञानी पुरुष, हा जीवशिवाचा संवाद आहे. इकडून शिव अर्थात कल्याण हे निरंतर आमच्यावरती या श्लोकांच्या आधाराने वर्षाव करत आहे आणि जीव आपलं अज्ञान निरंतर या शिवाच्या समोर, या आत्मज्ञानी सत्पुरुषांच्या समोर व्यक्त करत आहे. समर्थ म्हणतायत की सुखाची घडी लोटता सुख आहे, पुढे सर्व जाईल काही न राहे. अशा वेळेला जीव देखील थोडासा काकुळतीला येऊन समर्थांशी संवाद करू इच्छितोय. समर्थांच्या समोर तो आपल्या मनातलं देखील शल्य मांडू इच्छितोय. समर्थ आपण म्हणता हे अगदी खरंय, निरंतर नामस्मरणाचीच आम्हाला आता खरं गोडी लागावी हाच तुम्ही आशीर्वाद द्या, पण समर्थ तरी देखील आमचा एक किंतु राहतोच हो. समर्थ म्हणतात, बोला बाळा, काय किंतु आहे तुमच्या मनात? समर्थ, आमच्या मनामधल्या दोन भीती या आम्हाला निरंतर त्रस्त करत राहतात. बघा, या निरंतर त्रस्त होणाऱ्या भीतींच्यामुळं आम्ही काही केल्या या नामस्मरणाला काही केल्या लागू शकत नाहीये. कुठल्या दोन भीती आहेत आमच्या जीवनामध्ये? समर्थांना हा जीव सांगू लागतो की हा जो आम्हाला देहे रक्षणा कारणे यत्न केला, आम्ही ही सगळी धडपड करतोय ह्या देहाला नीट ठेवण्यासाठी, त्याचं रक्षण करण्यासाठी, त्याला चांगलं चुंगलं अन्न भरवण्यासाठी, त्याला चांगली वस्त्र परिधान करण्यासाठी, हा देह सुस्थितीमध्ये राहण्यासाठी. मग समर्थ म्हणतामध्ये ह्यामध्ये प्रॉब्लेम काय किंवा यामध्ये प्रश्न काय, यामध्ये वाईट काहीच नाहीये. आम्ही देखील तुम्हाला दासबोधामध्ये हाच उपदेश केलाय की चांगलं राहावं, चांगलं खावं, प्रपंच करावा नेटका, हे देखील आम्ही सांगतो. मग यामध्ये तुम्हाला नामस्मरणामध्ये अडथळा काय? समर्थ, अडथळा हा आहे की आम्ही या देहरक्षणा कारणे यत्न केला, परी शेवटी काळ घेऊन गेला. आम्हा सगळ्यांच्या आतमध्ये या मनामध्ये एक खूप मोठी जागा या मृत्यूच्या भीतीने घेतलेली आहे. बघा, आपण म्हणतो ना की निरंतर भ्रांत लागून राहते आमच्या मनाला. नामस्मरण का होत नाही? केलं असतं पण काय या मनाला एवढ्या चिंता लागल्या आहेत, एवढी भ्रांत लागली आहे, त्यामुळे काही केल्या नामस्मरण होत नाही आमचं. त्यामुळे बऱ्याचदा सज्जनो असं होतं की चांगले कपडे घालूनही आम्ही दीनवाणे दिसतो. सगळी मिष्टान्न खात असताना देखील आमचा चेहरा उदासीन दिसतो. सर्व प्रकारचं सांपत्तिक स्थिती असताना देखील आम्ही एक प्रकारे अत्यंत दरिद्र असं आमच्या जीवनामध्ये जगत असतो. याचं कारण ही भ्रांत आहे. ज्याच्या जीवनामध्ये भ्रांत आहे ना, तो निरंतर एका ओझ्याखाली जगत असतो. बघा, आजच्या काळामध्ये आपण बघतो ना, लोकांना ब्लड प्रेशर आहेत, शुगर आहेत. याचं कारण जर परमार्थाच्या भाषेमध्ये बोलायला गेलो तर मनुष्याच्या हृदयामध्ये असलेली भ्रांत हीच त्याच्या या सगळ्या रोगाचं मूळ कारण आहे. आणि मनाच्या श्लोकाचा आणि आपल्या शरीराच्या आरोग्याचं देखील फार जवळचा संबंध आहे बरं का. आजच्या मेडिकल तंत्रज्ञानाने म्हणा किंवा या सगळ्या विज्ञानाने म्हणा, हे मान्य केलंय की मनुष्याच्या मनामध्ये असलेले विचार हे त्याच्या शरीरावरती रोगराईच्या रूपाने नेहमीच प्रगट झालेले दिसतात आपल्याला. जर मनुष्य आपलं मन प्रसन्न ठेवू शकला, जर मनुष्य आपलं मन आनंदी ठेवू शकला, तर स्वाभाविकपणे त्याची शारीरिक स्थिती देखील उत्तम राहू शकते. म्हणून माझे जगद्गुरु तुकाराम महाराज एका अभंगामध्ये म्हणतात, मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. मग या प्रसन्नतेच्या मध्ये अडथळा काय आहे? जसं डॉक्टरकडे गेल्यानंतर आपल्याला आपला रोग काय आहे हे डॉक्टरला सांगावं लागतं, तसं या समर्थरूपी राजवैद्याला हा जीव सांगतोय की समर्थ, देहरक्षणा कारणे यत्न केला, आम्ही प्रयत्न तर भरपूर करतोय, पण परी शेवटी काळ घेऊन गेला. हा मृत्यू येणार, हा मृत्यू येणार, ही भीती, हे शल्य आम्हाला निरंतर त्रस्त करतं बाबा, आणि त्याची भीती आमच्या अंतःकरणामध्ये बसलेली आहे. आणखीन काय भीती आहे म्हणतात, करी रे मना भक्ती या राघवाची, पुढे अंतरी सोडी चिंता भवाची. हा दुसरा प्रश्न आहे. एक पहिला प्रश्न माझ्या भोवती केंद्रित आहे आणि दुसरा प्रश्न माझ्या या कुटुंबाभोवती केंद्रित आहे, जे माझे अगदी जिवलग आहेत, जे अगदी माझे जवळचे आहेत, त्यांचं कसं होईल? हा प्रपंच जो मी मांडलाय तो व्यवस्थित पार जाईल ना? माझ्या मुलाबाळांची लग्न होतील ना? मला मनासारखा पैसा अडका मिळेल ना? माझं आरोग्य सुस्थितीमध्ये राहील ना? अहो किती मोठी यादी आहे आमच्याकडे. पुढे मागुता राम जोडेल कैचा, ही जी आमची स्थिती समर्थांनी गेल्या श्लोकात सांगितली, त्या श्लोकाचा जर आपण ह्या सगळ्या कारणांच्या आधाराने विचार केला तर आमचं मन निरंतर या कारणांनी भरलेलं आहे.
म्हणून समर्थ म्हणतात, करी रे मना भक्ती या राघवाची, पुढे अंतरी सोडी चिंता भवाची. हा जो सगळ्या चिंता तू आपल्या मस्तकावरती धारण करून बसलायस ना मना, याचं एकच उत्तर आहे, करी रे मना भक्ती या राघवाची. या राघवाची भक्ती तू कर, याने निश्चितपणे तुझ्या या सांसारिक चिंता, विवंचना यामधून तुला मुक्तता मिळेल. हा समर्थांच्या श्लोकाचा सरळ अर्थ आपण बघितला. सज्जनो, मी नेहमीच तुम्हाला सांगत आलोय की वैज्ञानिक दृष्ट्या आपल्या मनाचा एक्सरे काढता येत नाही बघा. किंबहुना मन ही वस्तू मेडिकली स्थापित आहे, सगळ्या मेडिकल सायन्सने त्याला मान्यता दिली आहे, पण त्याचं अस्तित्व कुठं आहे, कसं आहे, त्याची खोली किती, त्याची व्याप्ती किती, त्याच्या आतमध्ये नेमकं काय भरलंय, हे या मेडिकल सायन्सला काही केल्यास शोधता आलेलं नाहीये. ही वैद्यकीय प्रणाली ह्याला शोधू शकत नाही. पण हा एक्सरे संतांची दृष्टी काढते बघा. इथं जीव संवाद करतोय, अर्थातच संत या जीवाकडे पाहतायत आणि त्याच्या आतमध्ये नेमकं हे काय विचारचक्र आहे, का ह मी सांगत असताना देखील ऐकत नाहीये, त्याच्या नेमकं विचारचक्राची दिशा समर्थ या श्लोकामध्ये आपल्या समोर मांडतात. समर्थ हे प्रयत्नवादी संत आहेत. ते कधी प्रारब्धाला नेहमीच दुय्यम स्थान देत आलेले आहेत. त्यांनी कधी प्रारब्धाचा निषेध केला नाही, परंतु प्रारब्धवादी भूमिकेने आपल्या जीवनामध्ये नकारात्मकता घेऊन जगणाऱ्या लोकांचा त्यांनी निषेध केलेला आहे. तुम्ही प्रयत्न करा, आधी केलेची पाहिजे, हा समर्थांचा उपदेश आहे. आणि त्यामुळं तुम्ही देहरक्षणाकारणे यत्न केला याबद्दल संतांचं कुठल्याही प्रकाराने तुम्ही करत असलेल्या या प्रपंचाच्या विषयीच्या खटपटींबद्दल कुठलीही तक्रार नाहीये. किंबहुना माझे श्री महाराज म्हणायचे की माझ्या माणसाचा प्रपंच हा उत्तमच असला पाहिजे, इतर चार लोकांपेक्षा त्याचा प्रपंच उठून दिसला पाहिजे. जगामध्ये जे अभिजात आहे, उत्तुंग आहे, आदर्शवत आहे, त्या प्रत्येकाला माझ्या माणसाने प्राप्त करावं, ते शिखर त्याने गाठावं, अगदी गाद्या गिरद्यांवर लोळावं, दररोज श्रीखंडपुरी खावी. पण एवढं सगळं करत असताना आमचं एकच म्हणणं आहे की आमच्या रामाला विसरू नये, बस एवढंच आमचं म्हणणं आहे. म्हणजे संतांनी कधी प्रपंचामध्ये तुम्ही उत्तम प्रपंच करण्यासाठी करत असलेल्या प्रयत्नांचा निषेध केलेला नाहीये. मग त्यांना कुठली गोष्ट आमच्या आयुष्यात, आमच्या मनामधून काढून टाकायची आहे तर तुम्ही या भ्रांतीला सोडा की हे होईल ना, नक्की होईल ना, ठीक होईल ना, मनासारखं होईल ना. बघा, दोन गोष्टी असतात, एक आहे प्रारब्ध आणि दुसरा आहे प्रयत्न. प्रयत्न करणं आपल्या हातामध्ये आहे आणि त्या प्रयत्नांना आपण अगदी मनापासून करावं, प्रयत्नांची पराकाष्ठा करावी आणि त्यानंतर आमच्या मनामध्ये सुरू होतो त्या कर्मफळाचा विचार आणि त्या कर्मफळाच्या विचाराने आमच्या जीवनामध्ये भ्रांत सुरू होते बघा. आणि ही भ्रांत आमच्या मनाला एक प्रकारे ऑक्युपाय करू लागते. या भ्रांतीपायी आमचं मन कधी स्थिर राहत नाही. असं झालं तर काय होणार, तसं झालं तर काय होणार, या वेगवेगळ्या प्रकारच्या काळजी आमच्या मनाला निरंतर व्यापून राहतात. संतांचं एवढंच म्हणणं आहे की तुम्ही प्रयत्न अगदी मनापासून करा आणि त्यातून मिळणारं फळ हे भगवंताची इच्छा म्हणून प्रसाद रूपाने स्वीकार करायला सुरुवात करा. प्रसाद रूपाने. बघा, आपण एखाद्याच्याकडे गेलो आणि प्रसाद घेतला, प्रसादामध्ये नेमकं जर साखर कमी असेल किंवा आणखीन कुठला पदार्थ कमी असेल तरी आपण ते अगदी आनंदाने खातो, कारण तो प्रसाद आहे. आपले प्रयत्न आपण करून झाल्यानंतर आपण मिळालेलं फळ हे भगवंताचा प्रसाद या रूपाने जर स्वीकारलं तर मला वाटतं की या भ्रांतीचा जो त्रास आम्हाला होतो ना, तो त्रास होणार नाही. प्रपंचामध्ये जी आम्ही मुलाबाळांची किंवा इतर या आप्तस्वकीयांची, पैशाची, या सगळ्याची जी काळजी करतो ना, ही काळजी होणार नाही. पण त्यासाठी रामाचं अधिष्ठान आमच्या जीवनामध्ये पाहिजे. राम माझा स्वामी आहे, मी रामाचा दास आहे, त्याची सत्ता माझ्या घरावरती चालते, तो अनंत कोटी ब्रह्मांडाचा नायक आहे, तो त्रैलोक्याचा उद्धार करणार आहे. मी एक सामान्य जीव त्याच्या चरणाशी आलेलो आहे, तो माझ्यासाठी जे करेल ते माझ्या कल्याणाचंच असेल, ते माझ्या हिताचंच असेल. हेही रामाची भक्ती आहे. म्हणून समर्थ म्हणतात की धरी रे मना, धरी रे मना भक्ती या राघवाची. या राघवाचं अनुष्ठान ठेव मनामध्ये, अंतःकरणामध्ये, त्याला आपला स्वामी मान, सगळी सूत्र त्याच्याकडे दे. प्रयत्न करत असतानाही त्याच्या ऊर्जेने मी प्रयत्न करतोय, तो करता आहे, तो माझ्याकडून करून घेतोय, या भावनेने तू करत राहा आणि त्यातून मिळणारं फळ ही त्याची इच्छा म्हणून स्वीकारायला लाग. बघ, तू जर अशा पद्धतीने कार्य करत राहिलास तर तुझ्या जीवनामध्ये पुढे अंतरी सोडी चिंता भवाची, ही भवाची चिंता तुझ्या जीवनामध्ये कधीही लागणार नाही तुला. श्री महाराज भगवद्गीतेचं एकदा पुस्तक काही लोकांनी त्यांना दाखवलं आणि ते म्हणाले, भगवद्गीतेचा अर्थ काय आहे महाराज, काय सारांश आहे? तर महाराज म्हणाले, भगवद्गीतेचा हाच सारांश आहे की जे हे या मुखपृष्ठावरती चित्र आहे त्यामध्येच भगवद्गीतेचा सारांश आहे. आपण आपल्या जीवनाची सगळी सूत्र अर्जुनाप्रमाणे श्रीकृष्णाच्या हातामध्ये द्यावीत आणि श्रीकृष्णाच्या हातामध्ये एकदा आपल्या रथाचा दोर दिला की तो सारथी करणारा भगवान आपल्यासाठी जे करेल ते कल्याणाचं करेल. पुढे जाऊन महाराज म्हणाले की अर्जुनाच्या ठिकाणी जर एखादं धनुष्य जरी नुसतं श्रीकृष्णाने उभं केलं असतं तरी देखील त्याच्याकडून तोच पुरुषार्थ घडला असता जो अर्जुनाकडून घडला. भगवंताने एकदा आपलं म्हटलं आणि भगवंताने एकदा आपल्याला त्याचा दास म्हणून स्वीकारला ना सज्जनो, त्याची सत्ता आपल्या जीवनामध्ये चालते आणि मग तो जे करेल ते माझ्या कल्याणाचं आहे. राजी है हम उसी में जिसमें तेरी रजा है, यहाँ यह भी वाह वाह है, यहाँ वो भी वाह वाह है. जे तू करशील त्यामध्ये मी राजी आहे. मला आता माझं स्वतःचं असं काही मत नाही. या भूमिकेमध्ये राहता येणं हे भवाची चिंता सोडण्याचा सर्वोत्तम मार्ग आहे. आणि हे तुम्ही बघा करून इतकं रिकामं वाटेल ना तुम्हाला, इतकं शांत वाटेल, असं वाटेल की अरे पाठीवरती आपण किती मोठा बोजा घेऊन अकारणपणे फिरत होतो. रामाच्या भक्तीमध्ये आपण निरंतर राहावं, राम ठेवेल तसं आनंदाने राहावं, राम करेल ते आपण त्याची इच्छा म्हणून स्वीकारावं. आणि बघा, ही रामभक्ती आमच्या आयुष्यामध्ये हा भवाचा जो त्रास आहे, हा जो संसाराचा जो आम्हाला त्रास आहे, हा जो भ्रांतीचा आम्हाला त्रास आहे, कारण भवामधून निर्माण होते ती भ्रांत आणि ही भ्रांतच आमच्या अज्ञानाचं खरं लक्षण आहे. दुसरा प्रश्न आमच्या जीवनामध्ये आहे आणि तो म्हणजे मृत्यूचा. हा मृत्यू आमच्यापैकी कोणालाही आवडत नाही. कोणीही मृत्यू येणार असेल असं जर कळालं तर कधीही त्या मृत्यूच्या ठिकाणी जाणार नाही. त्या मृत्यूपासून बचाव करण्याचा आम्ही निरंतर प्रयत्न करत राहतो. देह रक्षणा कारणे यत्न केला, निरंतर प्रयत्न करत राहतो की आम्ही कसेही करून वाचूत. पण तरी देखील मृत्यू हे शाश्वत सत्य आहे ना. आपण बोललोच काही श्लोकांच्या पूर्वी की मरे एक त्याचा दुजा शोक वाहे, अकस्मात तोही पुढे जात आहे. मृत्यू हा आमच्या देखील वाटेला येणारच आहे. मग या मृत्यूची भीती का बरं आपण ठेवावी मनामध्ये? बरं, मृत्यूची जरी भीती वाटत असेल तर या मृत्यूच्या भीतीला आपण रामाच्या दिशेने जर वळवलं तर सज्जनो, ही मृत्यूची भीती देखील आमच्या जीवनामधून निघून जाऊ शकते. राम रावण युद्ध झालं, रावणाचा वध झाला, त्याच्या पश्चात इंद्रदेवता रामाचं अभिनंदन करण्यासाठी खाली रणांगणावरती आली. रणांगणावरती येऊन रामाचं त्यांनी अभिनंदन केलं. रामाने त्यांना विनंती केली की जे वानरदळ माझ्या बाजूने युद्ध करत असताना मृत्युमुखी पडलं, हे इंद्रा, यांच्यावरती अमृत वर्षाव कर आणि केवळ वानरांनाच तू जिवंत कर, राक्षसांना नको. इंद्र मनातल्या मनात विचार करतोय, अरे रामा, तू तर समदर्शी आहेस, मग तू फक्त वानरांना जिवंत कर म्हणतोयस, राक्षसांना जिवंत करू नको, म्हणजे तू समदर्शित्वाला कुठं छेदात तर नाही आणतेस, छेद तर करत नाहीयेस ना.
रामाने अंतर्यामी असल्यामुळं इंद्रदेवताच्या मनातला भाव ओळखला आणि त्याने सहज सांगितलं, अरे हे वानर दळ माझ्यासाठी लढत होतं, राक्षस दळ रावणासाठी लढत होतं, रावणाकडून ते लढत असताना ते निरंतर मला सन्मुख होतं आणि त्यामुळं ते जेव्हा मेले तेव्हा ते मला सन्मुख असताना मेले, त्यामुळे त्यांना मी तात्काळ मोक्ष प्रदान केला. पण वानर दळाचे मात्र माझ्याकडे पाठ होते, ती राक्षसांशी लढत होते आणि त्यामुळे या वानर दळाला मृत्यू येताना त्यांना माझं दर्शन झालं नाही, म्हणून या वानर दळाला तू पुन्हा जिवंत कर. सज्जनो, बघा किती सुंदर मार्ग आहे. जीवनामध्ये रामभक्ती करावी, इतकी भक्ती करावी की शेवटचा श्वास देखील आपला नामामध्ये जावा. आणि महाराज आम्हाला ही खात्री देतात, हे वचन देतात की ज्याने आयुष्यभर नामस्मरण केलं त्याचा अंतकाळ मी साधतो. कारण मृत्यू म्हणजे काय आहे तर शंभर इंगळ्या एकाच वेळेला चावाव्यात एवढा वेदना या देहाला होतात. परंतु जो नाम घेतो, महाराज म्हणतात त्याच्या वाटेला हा त्रास येत नाही, मी त्याला थेट त्याचा हात रामाच्या हातामध्ये नेऊन देतो. त्यामुळे सज्जनो, रामभक्ती हा या भवरोगावरचा हमखास उपाय आहे. तो आमची मृत्यूची भीती घालवेल, तो आम्हाला निशंक करेल आणि संसाराची काळजी देखील त्याच्या इच्छेवरती सोपून आम्हाला या इहलोकामध्ये आणि परलोकामध्ये दोन्हीकडं आनंदमयी यात्रेचा सहभागी करून घेईल, असं या श्लोकाचा भावार्थ समर्थ आम्हाला सांगतायत. पुढील श्लोकाचं चिंतन आपण उद्याच्या सत्रामध्ये करूयात. जानकी जीवन स्मरण, जय जय राम.
जय राम श्री राम जय राम जय जय राम।